Pop hip hop hip hop one two three mic test mic test mic test mic test. व्हिडिओला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि आपल्या होळीच्या सुरुवातीच्या ब्लॉगमध्ये. तर इकडे बघा मॅडमचा मेकअप सुरू आहे आणि गेल्या अर्ध्या घंट्यापासून मॅडमचा फक्त मेकअपच सुरू आहे, त्याच्यावर काहीच नाही.
हाय, नमस्कार.
हे बायकांच्या मेकअपमुळे मी त्रस्त झालेलो आहे.
नाही हो.
पण कसं आहे, आता नवीन नवीन लग्न झाले त्यामुळे मला सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात, आहे का नाही.
लय सहन करतो,
तर काही काही माझे मित्र तर सहन करीत असेल ते तर माहिती आहे, बाकी आपली टोपी कशी दिसते सांगा, आहे की नाही.
लय सहन करता.
आणि कालच्या तुम्ही होळीच्या व्हिडिओवरती कमेंट्स नाही केल्या, व्हिडिओ कसा आहे काय नाही, तुम्ही कमेंट्स करायला पाहिजे होत्या. थोडं प्रोत्साहन द्या ना यार,
सरळ घाला ना टोपी.
असंच आता कोणती स्टाईल आहे की नाही. तर तुम्ही मला कालच्या व्हिडिओवरती प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं, कारण तुम्ही जितकं प्रोत्साहन देताल तितकी माझी एनर्जी वाढेल.
स्टाईल का
काहीतरी पडलं वाटतं, थांबा, काही नाही पडलं, थांबा झाकण लावतो. माझं खायचा डबा पडला, खायचा डबा पडला होता म्हणून आता डायरेक्ट बॅक कॅमेऱ्यामध्ये आपल्या नेहमीच्या प्रमाणे आरशामध्ये आलेलो आहे. आणि हा आरसा मी त्यासाठीच बसवलेला आहे मित्रांनो, व्हिडिओ काढासाठी म्हणून. आणि आज पंखा चालू आहे, तर पंख्याचे बघा पंखा चालू आहे, त्यामुळे पंख्याला तुम्ही थोडा आवाजाला इग्नोर करा. दाखवतो तुम्हाला आता होळी कशी पेटवणार आहे काय आहे. आणि तुम्हाला गोष्ट सांगतो आता मित्रांनो, तुम्हाला फक्त आज व्हिडिओमध्ये ही मेकअप क्वीन दिसणार आहे, ती नुसतं मेकअपचे हाऊस आहे, बाकी काहीच नाही. हां हां ही मेकअप हिरोईन दिसणार आहे, बाकी कोणी दिसणार नाही आहे.
नाही हो, करावा लागतो मेकअप.
आणि मम्मी नाही आहे व्हिडिओमध्ये आजच्या, कारण मम्मी सकाळी न सांगता निघून गेली घरातून. पप्पा आणि मम्मी दोघी जण, ते दोघी जण गेलेत, दोघं जण गेलेत लेकीकडं. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये नाही आहे. त्यांनी सांगून जायला पाहिजे होतं, पण त्यांनी सांगून नाही गेले, असं नाही करायला पाहिजे. आता आम्ही कशी अरेंजमेंट करणार नाही का सगळ्या गोष्टीची. आमचं पहिल्या वेळेस मी ते मागच्या वर्षी इथं होळीला नव्हतोच. माझ्या मोबाईलचा काहीतरी इश्यू झाला मित्रांनो, फोकस प्रॉपर पकडत नाही.
ना ना तुम्हाला माहिती आहे होळीचं का कसं असतं, काय असतं, काय काय साहित्य लागतं, काय काय, आणि ना मला माहिती आहे नेमकं करायचं काय आता.
आणि का करावं का करावं सांगा बरं आता लवकर लवकर, आता काहीतरी ॲडजस्टमेंट करतो.
माहिती आहे का आपल्याला काही?
हम्म. तिने फक्त तुम्हाला सांगतो, मम्मीने मला फक्त गौऱ्या घरामध्ये घेऊन ठेवलेल्या आहेत, जे शेणाच्या गौऱ्या असतात त्या गौऱ्या घेऊन ठेवलेल्या आहेत.
आणि मला पण तेवढंच माहिती आहे, गौरव पेटवायचं तेवढंच माहिती आहे.
आणि ते पाला भेटला का आपल्याला?
हा, ते पाला भेटला एक, ते एक
हम्म. पालाची अरेंजमेंट केलेली आहे. आणि
ताईने मला पाला आणून दिला, प्रतीक्षा ताईने.
हम्म.
हे पाला.
प्रतीक्षा ताई म्हणजे रेणुकाची मैत्रीण आहे, हां ती पण बहीणच आहे माझी.
हा.
तर तिने तिच्याकडून पाला घेतला. आता बाकीचा हिशोब काय करतो मी, थोडी देवपूजा करतो आणि मग काय देवपूजा करतो आणि बाहेर ज्यावेळेस रांगोळी वगैरे काढतो त्या टायमिंगला भेटतो, आहे का नाही. पूजा वगैरे केली मी मस्तपैकी, थोडं आलो आपला टिकाला आलो. तर हे बघा आपला नेहमीप्रमाणे शी लागलाच नाही. हां, नेहमीप्रमाणे असा असतो, लावलेला आहे, डन. आता बाहेर जातो, बाहेरच्या होळीचं पूर्ण सामग्री जे आहे ते लावू हे करतो आणि मग तुम्हाला भेटतो, आहे का नाही. आणि पंख्याचा जरा आवाजामुळे जरासं इग्नोर करा, कारण पंखा गरजेचा आहे. म्हणजे चेहऱ्याची हालत एवढी बिघडली ना तुम्हाला सांगतो मित्रांनो, भरपूर. हे बघा पूर्ण पिंपल्स वगैरे आले, काय सांगू तुम्हाला. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. अशी मांडली आता होळी आम्ही. इकडे रांगोळी काढणं चालू आहे. चांगले काढ बरं,
Okay D S K.
जमतं का?
मग कसं नाही जमणार, जमून घ्यावं लागेल ना तर.
लय मोठी रांगोळी नाही झाली का?
मग त्याच्या भोवती तर काढावं लागेल, मोठी जरी झाली तर.
पहिली पहिली होळी आहे शिवानीची, त्यामुळं जरा ॲडजस्ट करून घ्या काही असं इकडे तिकडं तर, कारण इथं आता ना मम्मी आहे ना पप्पा आहे, <laughs> आम्ही दोघंच आहे, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या तुम्ही आता, काही चुकलं माकलं असेल तर. आणि त्यातली त्यातली त्यात काय विषय झाला माहिती आहे का, की आम आम्ही हार आणायचं विसरलो.
सांगा आम्हाला परत.
जाऊ द्या आता ॲडजस्ट करतो कसं तरी आणि घेतो आता सरळ सरळ, आहे की नाही. आमच्याकडे भरपूर होळ्या चालू आहेत, ते बघा तिकडं पण पेटवली पण. चला
हातावर पडू ना, असंच ठेवून द्या, ते नंतर बरोबर हे होईल. हा काहीच नाही.
दिमाग
अरे वा, इसको बोलते D S K.
झालं पोकळ.
अहो मला नाही दिलं तुम्ही.
इथे बघ कसा बिगावा, इथे बघ ना कसा बिगावा.
काय म्हणले?
ते गाळ पण संपला तुझ्या.
खाली ठेवावं लागतं हो, वरती कुठं, वरती पेट नाही का? खाली ठेवून पेटावं लागतं, मग ते वरती पेटत.
ओके.
कागद आणू का काय? हम्म? ते बघा कागद घेऊनच पेटवलं त्यांनी बाबा.
कट करा.
लय डोकं लावते ड्रेस. खाली कसं कुठं बसले हो? पाणी बघा ना काय बघा.
भेटला का?
हा पेटलं?
मग
बापरे, लय डोकं राव तुम्हाला.
कट कर.
हम्म. मग काय खाणार तुम्ही आज स्पेशल? हम्म.
काय कर म्हणले पेटणार नाही.
आमची होळी पेटली. मला वाटत नव्हतं, म्हणजे वाटत होतं की कागद वगैरे कापूस वगैरे काहीतरी लागन पेटवायला, पण ती पेटली. आग लावायचा काय टायमाला आहे? आग लावायला आता कागद लागतो ना आग लावायला.
कागद आण, कागद आण आता कागद आण. कट कर, बंद कर.
पक्के डी एस. कसलं भारी दिसतंय हो ना, खतरनाक क्लिअरिटी आली. ओ हे बघा आमच्या गल्लीत ही होळी होळी. आणि इकडं पण
कागद आणायला लागलं. संपलं का? एकच कागद घेऊन या.
आजीबाई बसल्या. बघा ना किती भारी दिसतंय बघा ना. हा वाव.
हम्म.
हे काय इथं कागद आहे ना, पेटतं ते आता बरोबर.
अजून एक आणतोय.
हा ही काय इथं?
वाहन ना, एवढ्या पेटासाठी टाइम लागेल ना त्याला.
हो तुम्हाला सेड आहे का?
बघा आमची होळी अशी पेटली झाक एकदम. शिवानी मस्त पेटली बघा.
हम्म, खतरनाक पेटली होळी होळी आमची.
थोडं पेटावासाठी त्याला जुगाड केला आम्ही. ते दिसती बॉटलमध्ये थिनर होतं, थिनरच्या हेल्पने थोडी पेटवली, म्हणजे पडदिशी एकदम जास्त पेटली.
डिनर काय
टेन्शनच नाही आता काही.
मग काय.
आता सगळीकडे आग लागली, म्हणजे लागलं, पेटलं सगळं.
आणि आज तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे गावाकडे असं मानलं जातं अं, की ह्या ही जी होळी पेटली ना आणि ह्याची राख उरलेली असते ना, म्हणजे आता कसं उन्हाळा पडलेला असतं, म्हणजे गावाकडे माझे पप्पा मम्मी आजी आजोबा पप्पा मम्मी आजी आजोबा असे म्हणतात की ही जी होळी पेटली नाही आणि ह्या होळीची राख आहे ना जी उरलेली, हं?
हम्म. हम्म. तो आवाज नाही येते. हम्म. हम्म.
सगळी नाही पण थोडी राख आहे ना घ्यायची आणि आपल्याकडे ठेवायची.
हम्म.
आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे नाही ठेवायची, घरात ठेवायची.
हम्म.
ती राख ना अं, ताप आली ना लावायची असते. म्हणजे माझे सगळे माझी सगळी फॅमिली असं म्हणते की जर ही राख लावली ना, ताप जर आलेली असली ना तर उन्हाळ्यात मग ती उतरून जाते, असं मानलं जातं आमच्या गावाकडं.
हम्म. बर, हां, ठीक आहे.
इथं काय म्हणतात, मानलं जातं.
बस एवढंच. आता आता तुम्हाला घरी जातो आणि मग भेटतो, आहे का नाही. टोपी बिपी मस्त लावून एकदम पूजा बिजा केली आहे का नाही, काही टेन्शन नाही आता. आणि मम्मीने पप्पाने आम्ही दोघंच आहे, त्यामुळं ॲडजस्टमेंट केली.
इथंच बसून राहू वाटलं, इथंच बसून राहू वाटलं थांबा ना.
चल चला. बघा मित्रांनो, तुम्हाला मी डायरेक्ट जेवणचं ताट दाखवत आता. इथं आम्ही पुरणपोळी बनवलेली आहे, भजे आहे थोडेसे आणि भात. भात का नाही बनवला आहे? भात नाही बनवला आम्ही, कारण भाताचा विषय असा आहे की मी काही भात खात नाही, कारण माझं वजन वाढतंय त्या भातामुळं, त्यामुळं भात वगैरे नाही बनवला आहे. पण पुरणपोळी केलेली आहे आणि आपलं नेहमीप्रमाणे श्रीखंड आहे, जे मँगो फ्लेवरचं आहे, आम्रखंड म्हणता येईल त्याला, तर ते तसं आहे. आता तुम्हाला मी डायरेक्ट सकाळीच भेटणार आहे, माझा चेहरा तुम्हाला सकाळीच बघायला भेटेल, कारण मी आता काही व्हिडिओ शूट करणार नाही आहे, कारण मी आता बाहेरून जरा तुम्हाला मी उद्या सांगेल ती गोष्ट पुढे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल काय काय नाही. तर तोपर्यंत कसं झालं हे सगळं ते कमेंटमध्ये कळवा. आणि आता भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट सकाळी, ओके. आणि सगळ्यांना हॅपी होळी. आमच्या घरची पुरणाची पोळी खायला या. चला, गुड मॉर्निंग. आणि हे बघा शिवानी आता होळी बघते, आम्ही खाली जात नाही खेळायला.
Good morning good morning good morning.
आणि हे बघा इकडे Holi चालू आहे, इकडे होळी चालू आहे, इकडे होळी चालू आहे.
सगळं पाणी पाणी.
आणि आम्ही सगळे घरा वरती, आम्ही इथं गच्चीवर येऊन बसलोय. तुला जायचं खाली खेळायला?
मला खाली का नाही जाऊ वाटत मला, का माहिती पाणी पाणी झाले.
तरी थोडा कलर लावलाय,
तरी पण मला सकाळी सकाळी लावलाय तर ताईनी लावलाय दोन तीन.
तिकडे लय मोठा काहीतरी चालू आहे वाटतं, ते पूर्ण मेळा भरलाय तिकडं.
एरिया आहे खरा.
तिकडे बारके पोरं खेळतात बघा. ये टाक पाणी हो रिक्षा टाक पाणी.
ते बघा कोण आलं, कोण आलं माहिती म्हणजे ते इकडं लावायला किती मला एक तरी
हा बिचारी थंडीने गावते बघा कसं, याला धरा आणि त्याला धरा. कोण आहे काय किती कोण? हा ते वरच्या गल्लीतले. हे बघा या. तर मित्रांनो हे बघा थोडासा कलर लावला आता, आजूबाजू आले आले तिथं. तर एवढी काही होळी आम्ही खेळलो नाही, कारण मम्मीने पप्पाने, त्यामुळं काही बोर होणार, म्हणजे इच्छाच नाही झाली कलर खेळायची. कलर आहे, कलर काय आणलेला आहे, कुठे कलर आहे? कलर कुठे शिवानी? कलर तर आहे या, तुम्हाला माहिती का प्री प्री शूट केला होळीचा, तर कलर तर आहे, पण होळी खेळायची काही इच्छा झाली नाही. बाकी थोडाफार आता गल्लीमध्ये पोरं फिरतोय तेव्हा त्यांनी लावला, बातच झाले, पुरं दाढी बिडी टाकून दिला कलर. लयच अवघड काम आहे. हो निघते का नाही काय माहिती आता.
बघा आपलं आपण दोन दिवसापूर्वी व्हिडिओ काढताना आधीच खेळलो होते, आम्हाला आता इच्छा नाही राहिली.
वडा कलर. आणि आमचा कलर बघा. हो, याने तीनदा तोंड धुतलं सकाळपासून, तुम्हाला सांगतो मी. ही काय म्हणे सारखं सारखं म्हणे कलर लावायला लय कसं व्हायला, लय कसं व्हायला, कलर तीनदा धुवून काढा. असं होळीचं कोणी कलर धुवून काढतं का? आणि आमच्या इथे तर पूर्ण समसम सुमसान झालंय. मी आता पिक्चर बघत होतो, म्हणलं चला खलनायक चालू आहे तिकडे, युट्यूबवरती लावला पिक्चर बनवून झाला. आमच्या तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा, सगळं ऊन पडलंय.
हे बघा आपल्या पायऱ्या कसं झालं, खाली कसं झालं,
हे बघा, सगळं सामसूम झालंय, काहीच नाही, कोणीच नाही, ऊन पडले, कोण नाही, काही नाही.
पडलंय मस्त. हे बघा ना खाली कसं झालं, कलर कलर सगळं.
हे बघा, जे आले फक्त लावायला त्यांनीच लावले.
मला वाटतं बोरिंग चालू करावं होतं पण काय
हम्म, हे बघा सगळं खाण केली ती. आणि म्हणजे आपले कालचे गौऱ्या आपण पूजन केलं ते गल्लीत कोणीच राहिले नाही, सगळे पळून गेले आता.
कोणी राहिलंच नाही गल्लीत. होळी म्हणून वाटत
हम्म
होळी म्हणून वाटत
चला या आतमध्ये, नाही तर अजून कोणी यायचं.
कलर मारून करून जायचं.
हो चला आतमध्ये या.
मम्मी पप्पा नाही तर करणार
हो चल. मम्मी पप्पा नाही त्यामुळे करमत पण नाही मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एकदम बोर व्हायला लागले. मग आता काय करावं, आता कलर तर खेळलो. तर तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून हॅपी होळी.
मला तर
आणि आता एवढाच व्हिडिओ होता. व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगतो, मम्मी पप्पा एक तर न सांगता गेले पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आज एकदम बोर झालं. बोर म्हणजे हाय ठीकठाक आहे.
मला तर कसंच करणार.
आणि आम्ही काही एवढं होळी खेळा खेळायला मी जात असतो, म्हणजे तिकडे होतो मुंबईला तर भरपूर सारे मित्र आहे सगळे यायला जात. आता इथल्या मित्रांचं कसं आहे, सगळे आपापल्या आपल्या, त्यामुळं मी कुठं जात नाही काही नाही. आणि इथल्या इथंच खेळतो. आणि बाकी काय आपलं थोडंफार होतं गल्लीतलं, थोडंफार लावला कलर, त्यांचा काही व्हिडिओ शूट केला नाही मी, पण खेळलो आता थोडीफार, आहे का नाही. हिनं हिला पण सकाळी सकाळी आणून लावला होता कलर, पण तिच्या लक्षात नाही गेलं.
मला पण
<laughs> तिने दोनदा तोंड धुतलं, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर काही सांगणार तुम्हाला.
मी घेऊन
आणि बाकी काय
केसात दिसत असेल, केसात केसात का
गोलचा गोलचा कलर, आमचा कलर तर तसाच पडला बघा, बघा तसाच पडला. मम्मी आणि पप्पा आम्हाला न सांगता गेले, त्यामुळे काय सांगू तुम्हाला मी, कारण मी तर साडेआठ नऊच्या नंतरच उठतो ना, तर साडेआठच्या नंतर उठतो, तर तोपर्यंत सकाळी तर ते निघून गेले होते. बाकी काही विषय नाही, येतील ते पण उद्या. आता ते रेणुकाकडे गेलेले म्हणल्यावर येतील.
मी है होळी माझी.
तर आता सगळं फ्रेश वगैरे होतो, आवरतो आणि आता व्हिडिओ हा अपलोड करून टाकतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला सांगा. आमची होळी कशा पद्धतीने साजरी झाली, म्हणजे मी एकटाच होतो. पहिली वेळेस मी होळी पेटवण्याचा वगैरे कार्यक्रम केला, म्हणजे मी केलं स्वतःहून, पण ते थोडंफार काही चुकलं इकडे तिकडे असेल तर ॲडजस्ट करून घ्या. बाकी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आणि आपला हा व्ह्यू कायम स्वरूपात जास्त दिवस नाही नसणार आहे, पण तोपर्यंत जोपर्यंत आहे तोपर्यंत एन्जॉय करा. बाकी काही म्हणणार नाही तुम्हाला. आज खायला मस्तपैकी श्रीखंड आणलेला आहे, काल म्हणजे आहे खालचंच आहे, तेच खाऊ आता थोडंफार थोडंफार. आणि बाकीचं मी तुम्हाला भेटतो. आता व्हिडिओचा आपला टाईम होतोय आणि व्हिडिओचा रोजचा टाईम आपला जो असणार आहे तो बारा पंचावन्नचा आहे, म्हणजे बारा पन्नास पर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही आणि कमेंट करा. मम्मीने असं न सा मम्मीने तर सांगितलंच नाही मला, डायरेक्ट गेल्यानंतर फोन केला की आम्ही इकडे आलोय म्हणून. मला वाटलं असतील, मी शॉपवर तर जाऊन आलतो काल, पण शिवानीने पण शिवानीला पण माहीत नव्हती ती गोष्ट.
हा, सकाळी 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 सकाळीच ते उठल्या, पुरण शिजवलं मस्त आणि गेल्या, पण बोलायचंच नाही त्यांना दोघांना.
मग असे कसे न सांगता की जाते तुला? हम्म हम्म पुरणाच्या पोळ्या नाही लागते मी.
हा, नाही, पुरणाच्या पोळ्या बनवून नाही नेल्या, पुरण बनवून नेलं.
हां घरात कोणी नसलं ना मित्रांनो तर एकदम बोर होतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे काल काल काही शूट केला मी आणि आज काही शूट केला, तर दोघं जणच बघायला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रतिक्रिया कळवा. बाकी सगळं काहीच नाही, जाऊ दे, सोडून द्या विषय. हॅप्पी होळी सगळ्यांना आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता, बस आहे की नाही, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा पटपट पटपट पटपट. आणि चला bye bye, good night, good morning, good night. चला, आणि तुम्ही काय बनवले स्पेशल होळीचं तुमच्या घरी काय स्पेशल बनवलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन काहीतरी पदार्थ दिसत असेल का नाही, कारण आमच्या इथं पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या तर, आणि ते पण शिवानीने बनवले पुरणाच्या पोळ्या. आता ती कलर खेळायला लागली बघा, आता बघा सगळं संपलं, आता कलर खेळायचा टाईम आला.
नाही हो, मला नाही खेळ वाटत.
बाय बाय, चलो मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.
मी तुम्हाला लावलाच नाही.
फिर.